रात्री झाली हो साहेब, चार वाजता पटापट तीनच्या चारच्या झाली.
हां.
कर्ज झाले म्हणून आम्हाला असं म्हणून आले, कर्ज झाले मला आले, कसं करू कसं करू असं म्हणत राहिलं तर आपलं आपलं.
हां.
हां, असं तर त्याला संसाराचं म्हणले बाबा मी. हां, तसं केले.
हां.
रात्री आम्ही मग बाहेर होतो, मध्ये आलो, बाज घालून दिली झोपायला. मी बाज होती इथंच. आम्ही सकाळी कवाड कवाडच काढणार की मग ते उचलून काढला, ते खिडकी काढून काढला कवाड मुलांनी ते.
असं किती दिवसापासून डिप्रेशनमध्ये होते की कर्ज झालंय किंवा जेवण वगैरे करणं, वागणं, म्हणजे वर्तणुकीमध्ये काय बदल तुम्हाला दिसून आला असेल की?
वर ते हे असं जेवण करणार गेलं तर भनभन जेव्हा थोडं दोन घास खावा जेव्हा उठून असं करू, कर्ज लय झाले मला, कर्ज लय झाले असं म्हणून आलं मला.
हां.
आई कसं करावं आपण, कर्ज लय झाले आई कसं करावं आपण असं म्हणू लागलं.
ते कशामुळे?
काय कर्ज झालं म्हणत होते, दुसरं काही नाही, मला मरायचे असं म्हणले.
हां. हां.
कर्ज झालं कर्ज झालं म्हणू लागले, दुसरं काय बी म्हणत नव्हते.
हं. असं करू नका म्हणून तुम्ही काय प्रयत्न केला?
आ, म्हणला आम्ही बक्कळ नाही मला हो हो म्हणत होते.
हां. हां.
मग पुन्हा हे करायचं तेच केलीत.
किती शेती आहे तुम्हाला?
पाचच एकर आहे.
पाच एकर शेती आहे का?
हं.
बँकेचं कर्ज होतं का?
बँकेचं कर्ज होतं.
कर्जामुळं त्यांनी हे पाऊल उचललं.
हं. हं.